नमस्कार मित्रांनो, पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान विरुद्ध कधी एकदा कारवाई करतोय या अपेक्षा असलेल्या लोकांना परवा अचानक धक्का मिळाला आणि केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की कॅबिनेटनी या जनगणनेला या जनगणनेत जातनिहाय जनगणना करण्याला मंजुरी दिलेली आहे आणि त्यामुळे सगळ्यांना धक्का बसला. ही गोष्ट इथेच थांबली नाही. संध्याकाळी राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेतली आणि जातनिसा निहाय जनगणना ही केवळ सुरुवात आहे, त्याच्यातनं काय अपेक्षित आहे त्या अपेक्षांची यादी त्यांनी वाचून दाखवली आणि त्याच्यामुळे अनेकांनाच त्याचं खूप मोठं टेन्शन आलेलं आहे. याचं कारण म्हणजे या पोतड्यातनं काय बाहेर येईल हे कोणालाच सांगता येत नाही. प्रत्येकाला असं वाटत असतं की नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये आपल्या समाजाचा हिस्सा वाढावा, टक्का वाढावा. प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या समाजाची संख्या क्ष आहे, म्हणजे कोणाला वाटतं दहा टक्के, कोणाला वाटतं वीस टक्के, कोणाला वाटतं चार टक्के, कोणाला वाटतं पंधरा टक्के. ती प्रत्यक्षात त्याच्यापेक्षा जास्त आहे, पण ती संख्या कमी दाखवून आपल्यावर अन्याय होतोय वगैरे वगैरे. आणि त्यामुळे ही अशा प्रकारे जनगणना झाली तर आपल्यालाही न्याय मिळू शकेल. पण त्याच्याच बरोबर मनात भीती आहे की याच्यातनं काही दुसरे आकडे समोर आले तर, आणि हे आकड्यांची अंमलबजावणी करताना देशात हिंसाचार झाला तर. राहुल गांधींनी तर आपला अजेंडा स्पष्ट केलेला आहे, त्यांचा रोख स्पष्ट आहे की त्यांना देशात खाजगी क्षेत्रातही आरक्षण हवंय आणि खाजगी क्षेत्रात म्हणजे खाजगी क्षेत्रामधल्या नोकऱ्यांमध्ये नाही, तर भारतातल्या सगळ्यात मोठ्या पन्नास कंपन्या आहेत, त्या पन्नास कंपन्यांचं नेतृत्व हे सगळं जनरल कॅटेगरीचं आहे. अर्थात त्याच्या जनरल कॅटेगरीमध्ये ख्रिश्चनही आले, याच्यामध्ये जैनही आले, याच्यामध्ये मारवाडी आले. बऱ्याच कंपन्यांचं नेतृत्व जैन, मारवाडी, ख्रिश्चन, गुजराती, इतर म्हणजे काय असं मराठी नेतृत्व त्याच्यातही नाही आहे. पण अशा प्रकारचा आकडा कोणीतरी काढलेला आहे, कोणीतरी मग दुसरा आकडा काढला की जे सफाई कर्मचारी आणि त्याच्यातले हाताने जे सगळे कचरा वेचणारे किंवा महिला साफ करणारे लोक आहेत त्यातले सगळेच्या सगळे दलित समाजातले आहेत, इथेही मग हे बदललं पाहिजे. अशा प्रकारे एकदा हे सुरू झालं की मग ते कुठे थांबणार. एक गोष्ट ही नक्की आहे की त्यांना आरक्षणाची मर्यादा ही जी एकोणपन्नास टक्के आणि अधिक त्याच्यातनं दहा टक्के आता आर्थिक बाबींवर आरक्षण आहे, ते त्यांना शंभर टक्के आरक्षणावर आधारित व्यवस्था असायला हवी अशी ही मागणी सुरू झालेली आहे. आणि एकदा तुम्ही राजकारणात एक गोष्ट पुढे रेटायला सुरुवात केली की कुठे थांबायचं, ते कोणालाच कळत नाही आणि त्यामुळे मग अशी भीती व्यक्त केली जाते. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या आकड्यातनं काय समोर येईल हे कोणाला माहिती नाही आहे. पण त्यातल्या त्यात एक गोष्ट परवा मी जी बोललो होतो की यावेळची जनगणना ही वेगळ्या प्रकारे असणार आहे. या प्रकारे ही जनगणना देशात होणार आहे, ही पंचवीस साली होणार आहे. म्हणजे हे नक्की आहे की बिहारमधल्या निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून मोदी सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. पण सांगायचा मुद्दा हा की ही जनगणना आहे ती शंभर टक्के डिजिटल असणार आहे. डिजिटल म्हणजे काय, तर तुमच्या घरी जे कर्मचारी जनगणना करायला येणार आहेत, अधिकारी तुमच्या घरी येणार आहेत, त्यांच्याकडे टॅबलेट किंवा मोबाईल असेल, त्या मोबाईलवर किंवा टॅबलेटवर तुमची माहिती गोळा केली जाणार आहे. म्हणजे ती गोळा करताना त्याचं जिओ लोकेशन लोकेशन ऑन असलं की तुम्ही कुठे राहता याची देखील माहिती तुम्ही जो पत्ता देता त्याच्याशी आपोआप ताडली जाणार आहे. म्हणजे तुम्ही सांगत असाल की तुम्ही बिहारमध्ये राहता आणि माहिती मुंबईत देत असाल किंवा मुंबईत तुमच्या घरी आले आणि तुम्ही माहिती देत असाल, पण तुमच्याकडे जर तो पुरावा नसेल की मी इथे राहतोय. दुसरी गोष्ट, या सगळ्याशी तुमचा आधार क्रमांक, तुमचा मोबाईल क्रमांक या देखील गोष्टी जोडल्या जाणार आहेत. तुमचे बायोमेट्रिक्स, तुमचे हातांचे ठसे, डोळे, कारण आधार एकदा डेटा आला की या सगळ्या गोष्टी आल्या. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या जनगणनेत असं म्हटलं जातंय की ज्यांना विश्वास नाही की सरकारी कर्मचारी माझ्या घरी येतील आणि मी तेव्हा असेनच असं नाही, कारण लोक कामधंद्यावर जातात आणि लोक कामावर गेले असताना जर जनगणना करणारे लोक आले आणि त्यांनी कोणाला तरी शेजारी पाजाऱ्यांना विचारून काहीतरी आकडेवारी लिहिली, जर तो तुम्हाला विश्वास नसेल तर तुम्ही स्वतः देखील ही जनगणनेला माहिती स्वतःहून पुरवू शकता. म्हणजे बहुतेक तुम्हाला ॲप डाउनलोड करावं लागेल, त्याच्यात तुमचा आधार मोबाईल फोन टाकून तुम्ही तेच आहात ना याची खात्री करावी लागेल. कदाचित तुमचं फेस डिटेक्शन वगैरे अशा गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. आणि मग त्या गोष्टी केल्या की त्या गोष्टी केल्या की मग त्याच्यातनं तुम्हाला माहिती, स्वतःची माहिती स्वतः भरता येईल आणि ती माहिती तुम्हीच भरताय, तुमच्या ऐवजी दुसरा कोणी भरत नाहीये, या गोष्टीची खातरजमा केली जाईल. एकदा हे सगळं माहिती गोळा करण्याचा जो सगळा मोठा कार्यक्रम आहे, एकशे चाळीस कोटी लोकांची एवढी सविस्तर माहिती गोळा करणं ही काही सोपी गोष्ट नाहीये. पण या सगळ्या गोष्टीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर मोठ्या प्रमाणावर करता येणार आहे. याच्यातला डेटा मायनिंग, कारण या ह्याच्यातनं जी माहिती मिळणार आहे ती फक्त तुमच्या जातीची, तुमच्या धर्माची माहिती एवढीच माहिती नाही आहे, तर तुमचं राहणीमान, तुम्ही काय करता, तुमची घर, जमीन या सगळ्या गोष्टींची माहिती त्याच्यातनं तुम्हाला मिळणार आहे. याच्यामध्ये जिओ स्पॅटियल टूल्स म्हणजे त्याच्यामध्ये तुमच्याकडे घर किती आहे, किती मोठं घर आहे, शेतजमीन आहे किती आहे, या सगळ्या गोष्टी तयार होऊन त्याच्यातनं नकाशे देखील तयार करणं शक्य होणार आहे. आणि त्यामुळे ही अशा प्रकारचं तंत्रज्ञान वापरण्याची ही सुवर्णसंधी आहे. आता त्यातला जातीय जनगणना हा त्यातला फक्त एक मुद्दा आहे. जसं मी म्हणलं की शेवटची जातीय जनगणना एकोणीसशे एकतीस साली करण्यात आली होती आणि जे सगळं आरक्षणाचं धोरण आहे ते धोरण या टक्केवारीवर आधारित आहे. प्रत्यक्षात देशाची लोकसंख्या, त्याच्यात नोंदले गेलेले लोक, न नोंदले गेलेले लोक याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर फरक आहे आणि त्यामुळे यातल्या अनेक गोष्टी कालांतराने बदलणार आहेत. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर अनेक मित्रांनी सांगितलं की जैन समाजाची लोकसंख्या चाळीस लाखाच्या आसपास आहे असं म्हटलं होतं, पण जेव्हा जनगणना होते तेव्हा जैन समाजाचे अनेक लोक आपण हिंदू असल्याचे सांगतात, कारण तो कॉलम त्या लोकांना ते माहिती असतं नसतं, आपण जैन आहोत म्हणजे आपण वेगळ्या धर्माचे आहोत का नाही आहोत, त्याच्यामध्ये लोकांच्यात मतमतांतर असतात. दहा दहा वर्षांनी जशी परिस्थिती बदलते तशी ती एक गोष्ट वेगळी होत जाते. दुसरी गोष्ट, अनेक जाती आहेत की ज्या एका राज्यात मागास आहेत, दुसऱ्या राज्यात त्या मागास नाही आहेत. आणि जेव्हा लोकांचं स्थलांतर होतं, म्हणजे समजा एक मध्य प्रदेशात एक जात मागास असेल पण महाराष्ट्रात ती जात मागास नसेल आणि त्या माणसानी कामानिमित्त स्थलांतर केलं मध्य प्रदेशमधनं तो महाराष्ट्रात आला की मग त्याचं काय करायचं, म्हणजे केंद्रीय नोकऱ्यात, राज्य सरकारच्या नोकऱ्यात. त्यामुळे या अनेक प्रकारची माहिती जेव्हा ह्या इंटरनेट आणि तुमचं लोकेशन, तुमचे बायोमेट्रिक ह्याच्याशी जोडली जाणार आहे तेव्हा त्याच्यातनं येणारे निकाल हे खूपच धक्कादायक असणार आहेत. मुद्दा असा आहे की हे सगळं एका सांगाड्यापासनं किंवा राखेपासनं वाघ जिवंत करण्याच्या शास्त्रासारखं आहे. मुद्दा असाच आहे की एकदा तो वाघ जिवंत झाला की तो वाघ कोणाला खाणार, तो तुमच्या प्रतिस्पर्ध्याला खाणार का तो तुम्हाला खाणार, याच्यावर या सगळ्याचं यश अवलंबून आहे. काही लोकांना असं वाटतंय की मोदी सरकार हे सगळं राजकारणात एक त्याला म्हणतात की एक गुगली टाकल्यासारखं हे सगळं करणार आहे, की हे सगळं जेव्हा कार्यक्रम दोन हजार पंचवीस साली सुरुवात होईल तेव्हा बिहारच्या निवडणुका असतील, म्हणजे त्या लाटेवर बिहारमधल्या निवडणुका मोदी सरकारला जिंकता येतील. त्याचे निकाल जेव्हा बाहेर येतील तेव्हा कदाचित उत्तर प्रदेशमधल्या किंवा हे जे सगळं चालू असेल किंवा त्याचे काही पहिली आकडेवारी बाहेर येईल तेव्हा आणखीन कुठे निवडणुका तामिळनाडूमध्ये किंवा बंगालमध्ये निवडणुका असतील. पण दोन हजार सतरा आणि दोन हजार बावीस आणि दोन हजार सत्तावीस साली फेब्रुवारीमध्ये उत्तर प्रदेशमधल्या निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकातही तोपर्यंत ही माहिती समोर आली असेल. म्हणजे या सगळ्याचा राजकीय लाभ मोदी सरकारला घ्यायचा आहे म्हणून अशी काही योजना बनवलेली आहे असं त्यांच्या विरोधकांना वाटतंय.
पण हे आकडे कसे येतील, केव्हा बाहेर येतील याचं कोणाचा कोणाला पत्ता नाही आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की तंत्रज्ञानाच्या वापरामुळे ह्या आकड्यातले अनेक निकष बदलणार आहेत. हे बदललेले निकष भारताच्या राजकारणावर कशा प्रकारे परिणाम करतात, हिंदुत्वाचं राजकारण सशक्त करतात का आणखीन कमकुवत करतात? तुम्ही म्हणाल सशक्त कसं करणार आणि कमकुवत कसं करणार? सशक्त अशा प्रकारे करता येऊ शकेल की आत्तापर्यंतच्या जनगणनांमधून मुस्लिम समाज हा एकसंध समाज असल्यासारखं तयार चित्र तयार केलं जात होतं. या जनगणनेत मुस्लिम समाजातही अशा प्रकारे तुम्ही पसमंद आहात का, तुम्ही सुन्नी शिया अशा प्रकारे जर फोड केली, ख्रिस्ती समाजातही दलित ख्रिश्चन, सिरियन ख्रिश्चन, कॅथलिक अशा प्रकारे फोड केली तर मग भारतात कुठलाच समाज त्याची टक्केवारी दहा टक्क्याच्या वरती राहणार नाही. प्रत्येकाची विभागणी करून प्रत्येकाची नवीन ओळख, म्हणजे एक धर्माची ओळख, एक जातीची ओळख, एक पोटजातीची ओळख, प्रांताची ओळख, अशी अनेक गोष्टी झाल्या की हा देशच एक अल्पसंख्याकांचा देश, म्हणजे सगळेच जण या देशात अल्पसंख्याक आहे आणि त्याच्यामुळे मग तुम्हाला एकत्र येण्याशिवाय पर्याय नसेल, तुम्हाला हिंदू म्हणून एकत्र येण्याशिवाय पर्याय नसेल, अशा प्रकारची त्याच्यामध्ये एक चांगली शक्यता आहे. दुसरी वाईट शक्यता आहे की याच्यातले आकडे जर थोडेसे धक्कादायक असले तर त्याच्यातनं जाती जातीतला संघर्ष पुन्हा वाढू शकेल. याच्यामध्ये विरोधी पक्षाचे लोक, माध्यमं, हे सगळे तथाकथित दांभिक सामाजिक कार्यकर्ते, पुरोगामी सगळे हे लोकही या सगळ्या गोष्टींसाठी सरसावून बसलेले आहेत. आणि त्याच्यात तो अजेंडा नेमका आपल्याला याच्यातनं काय करायचं आहे, इथे जर मोदी सरकारची गल्लत झाली तर होत्याचं नव्हतं होऊ शकेल. आणि त्यामुळे ही जी जनगणना आहे ती एका प्रकारे वाघावरची स्वारी आहे. मोदी सरकारला ती जमणार का याच्यावर भारताच्या राजकारणाची, भारताच्या अर्थव्यवस्थेची, भारताच्या भविष्यातल्या विकासाची नांदी मिळणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.